Welcome. ज्याची आतुरतेनं तुम्ही वाट पाहता तो क्षण म्हणजे आजची ऑफर. थ्री डेज चॅलेंज मध्ये तुम्ही सहभागी झालात. युजिंग चॅट जीपीटी आणि ए आय टूलचं हे प्रशिक्षण तुम्ही पाहताय. मागील दोन दिवसांचे व्हिडिओज रेकॉर्डिंग किंवा संपर्क केल्यानंतर तुम्हाला त्याही गोष्टी आम्ही देत असतो. नेट स्कूलच्या माध्यमातून आणि महाशाळेच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो. एक हायब्रिड मॉडेल तुमच्यासाठी आम्ही तयार केलेलं आहे. यामध्ये वन डे ऑफलाईन शेड्यूल आपण करतोय. याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला पंचवीस तासाचं ऑनलाईन शेड्यूल त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड केलेलं आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही ऑफलाईनची तारीख आहे. सकाळी नऊ वाजता तुम्ही तिथं येणं अपेक्षित आहे. साडेनऊ वाजेपर्यंत तुमचं पंचिंग होईल. दहा वाजता एक्झॅक्ट प्रोग्राम चालू होईल. पाच वाजेपर्यंत आपलं क्लोजिंग झालेलं असेल. सहा वाजता आपण आउट झालेलो असो. वन डेचा प्रोग्राम Lonawala या ठिकाणी आपण घेतोय. पुढचे तीन महिने आठवड्यातून एक दिवस म्हणजे दोन तास असे एकूण पंचवीस तास किंवा त्याही पेक्षा जास्त सपोर्ट आम्ही तुम्हाला देणार आहोत. याच सोबत तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काय दिलं जाणार आहे महाशाळेच्या या कोर्समध्ये बघा. दोनशे सोळा प्लस रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत. हे लाईफ टाईम ऍक्सेस तुमच्यासाठी असतील. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ते कधीही पाहता येतील. एकशे आठ व्हिडिओज आहेत की जे तुम्हाला बिझनेसच्या महागीता नावाचा टॉपिक आहे त्याच्या एल एम एस मध्ये मिळतात. आणि ए I tool मास्टरीमध्ये तुम्ही स्वतःचे मॅन्युअल्स तयार करणं, व्हिडिओज तयार करणं, चॅट जीपीटी वापरणं, गुगल बार्ड वापरणं, को पायलट वापरणं याच सारखे पन्नास प्लस ऍप्लिकेशन्स तुम्ही वापरू शकता. आणि यासाठी तुम्हाला हा कोर्स रेकॉर्डेड दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कधीही पाहता येणार आहे, अभ्यास करता येणार आहे. प्लस तुम्हाला रोज एक ते तीन या वेळेमध्ये सपोर्ट सिस्टीमची आमची टीम तुमच्या बरोबर असणार आहे. ज्या लोकांना दिलेला टास्क पूर्ण करता आला नाही त्यांनी दुपारच्या सेशनला येऊन तो कंप्लीट करता येणार आहे. तुम्ही जोपर्यंत टास्क पूर्ण करत नाही तोपर्यंत आमची टीम तुमच्याकडनं फॉलोअप करून तो कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही करणं हे गरजेचं आहे, कारण यामध्ये तुम्हाला तुमचं ई बुक तयार करून दिलं जाणार आहे, मॅन्युअल तयार करून दिलं जाणार आहे, लँडिंग पेज कसं असायला पाहिजे त्याचा कंटेंट तुम्हाला तयार करता येणार आहे, सेल्स फनेल तयार करता येणार आहे आणि त्यामुळे तुमची एक ब्रँडिंगची पूर्ण तयारी आणि ब्रँडिंग मटेरियल तुमच्या हातामध्ये आलेलं असेल. त्याचसोबत तुम्हाला एक वर्षासाठी मिनी वेबसाईट आपण देतोय, त्याचं होस्टिंग तुम्हाला घेण्याची आवश्यकता नाही किंवा वेगळा खर्च तुम्हाला करावा लागणार नाही. एक मिनी वेबसाईट पण तुमची त्याच्यामध्ये केली जाईल. सोशल मीडिया आपल्याला वापरायचा आहे, त्या सोशल मीडियाचे अकाउंट्स असणं गरजेचं आहे.
आणि बिझनेसच्या अनुषंगानं रेग्युलर व्हॉट्सअप सोबत बिझनेस व्हॉट्सअप कसं इंटिग्रेट करायला पाहिजे, फेसबुक बरोबर बिझनेस पेज कसायला पाहिजे, इन्स्टा बरोबर बिझनेस इन्स्टा कसं करायला पाहिजे, युट्यूब कसं असलं पाहिजे, टेलिग्राम कसं असलं पाहिजे, असे सात अकाउंट्स तुमचे करून घेतले जाणार आहेत. युट्यूबचा तुमचा चॅनल क्रिएट करून घेतला जाणार आहे. ही जी तुमची खूप दिवसापासूनची इच्छा आहे की माझं चॅनल असायला पाहिजे. या सगळ्या बाबी करत असताना तुम्हाला प्रॅक्टिकली नॉलेजची पण गरज आहे. ते केलं की नाही केलं ते समोर बसून तुम्हाला करता यावं यासाठी ऑफलाईन बॅच घेतली की खूप साऱ्या लोकांचं म्हणणं होतं की सर आम्हाला सगळंच ऑनलाईन वरती करता येत नाही, कधी नेट नसतं, कधी प्रॉब्लेम असतात, आम्हाला बसू शकत नाही, पण समोर बसून आम्हाला एकदा तरी शिकवा. तर अकाउंट काढून दिल्यानंतर गाडी पहिल्या गिअर पर्यंत आणून देण्याचं काम ऑफलाईनला चांगलं होतं. सेकंड गिअर पासून तुम्हाला गाडी चालवता येऊ शकते. त्यामुळे जास्त करून ऑफलाईनला येणं आम्ही तुमच्यासाठी प्रेफर करू. सोशल मीडियाचे हे सात अकाउंट्स तुम्ही काढणार आहात की ज्याने तुम्हाला पुढे जाण्यास मदत होणार आहे. ऑनलाईन वरती तुम्हाला यायचंय तर ऑनलाईन वरती येण्यासाठी ज्या पद्धतीने आता आपण एकमेकांशी इंटिग्रेट झालेलो आहे झूम वरती, मध्येच शेअर वेगवेगळी करणं असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं बॅकग्राऊंडचे इफेक्ट्स करणं असेल, अगदीच हे बॅकग्राऊंड नाही मला आता हे बॅकग्राऊंड पाहिजे, नाही मला आता हे बॅकग्राऊंड पाहिजे, नाही मला आता ब्लर करायचंय, तर काय नक्की करता करायला करायचं असतं, कोणत्या वेळेला कोणता डिसिजन आपण घेतला पाहिजे, हे सगळं करण्यासाठी तुमच्याकडं एक स्किल असलं पाहिजे. प्रोफेशनली तुम्हाला ते ऑपरेट करता आलं पाहिजे. मग हे वेबिनार्स घेणं, मीटिंग्स घेणं, वेबिनार कधी घ्यावे त्याला पण एक नियम आहे, मीटिंग कधी घ्यावे त्याला पण एक नियम आहे. तर हे लाईव्ह स्ट्रीमिंग करण्याचं काम की ज्यावेळेला तुम्ही फेसबुकचं लाईव्ह बघता, युट्यूबचं लाईव्ह बघता, झूम मध्ये लाईव्ह बघता, आता तुम्ही हे सगळं पाहताय, हे तुम्हाला करता आलं पाहिजे. इथपर्यंत नॉलेज तुम्हाला शेअर केलेले आहे, त्याचे व्हिडिओज बनवून दिलेले आहेत आणि तुम्हाला स्वतःला हे करताच आलं पाहिजे हा आमचा हट्ट आहे. याच सोबत जे लोक आमच्या बरोबर पुढे यायला तयार आहेत त्या लोकांना आम्ही अफिलिएट मार्केटिंग करण्याची एक संधी Mahashala Foundation च्या माध्यमातून आणि NETSCHOOLच्या माध्यमातून आम्ही पुढे देतोय. कारण तुम्ही आता बोलायला शिकलात, तुम्ही डिजिटल मार्केटिंग करायला शिकलात, तुमच्याकडे वेळ उपलब्ध असेल तर तुम्ही आमच्यासोबत येऊन पुढे काम पण करू शकता. की ज्या लोकांना गरजेचं वाटतं की येस सर मला अजून पुढे काम करायला वेळ उपलब्ध आहे, मी माझा कोर्स तर केला, मी माझा कोर्स तर पुढे नेलेलाच आहे, पण मला अजून काही करता येईल का? तुम्ही छोटे छोटे वेबसाईट तयार करायला शिकला, लँडिंग पेज तयार करायला शिकला, कंटेंट रायटिंग करायला शिकला, कन्व्हिन्सिंग करायला शिकला, स्क्रिप्टिंग करायला शिकला, तर हे करून घेणारे मार्केटमध्ये लोक आपली वाट पाहत आहेत, पण मराठीमध्ये कोणीही हे करून देणारे लोक लवकर भेटत नाहीत. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर एक अर्ज मराठीमधून टाईप करून मार्केटमधनं आणा, तुम्हाला कळेल की मराठी टायपिस्ट किती वेळानंतर भेटतो.
ते स्किल आता तुमच्याकडे आहे, तुम्ही चांगलं बोलू शकता, तुम्ही सगळे टीचर आहात, तर ती लोकांची जी डिमांड आहे, त्यांची वेबसाईट मराठीत करून पाहिजे, त्यांचं लँडिंग पेज मराठीत करून पाहिजे, त्यांना कंटेंट मराठीत करून पाहिजे. आज देणारे तज्ज्ञ लोक नाही आहेत. ते कसं करायचं याचं नॉलेज आम्ही तुम्हाला याच्यामध्ये दिलं, तर ह्या ॲफिलिएट प्रोग्राम मधून तुम्ही अजून उत्पन्न कमवू शकता. या सगळ्या गोष्टींबरोबर ह्या ए आय बरोबर काय काय करून घेतलं जाणार आहे, तर प्रॅक्टिकली स्किल्स तुमचे जे काय आहेत ते डेव्हलप करून दिले जाणार आहेत. ए आय टूलचं लाईव्ह स्ट्रीमिंग तुमच्यासाठी आम्ही करणार आहे. हे गॅरंटेड रिझल्ट देणाऱ्या गोष्टी आहेत. हंड्रेड प्लस रिझल्ट म्हणजे हंड्रेड प्लस लीड्स हा कोर्स चालू असतानाच तुमच्या ग्रुपला आलेला असणार आहे, कारण यासोबत आम्ही तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट पण देणार आहे. कारण हे सगळं करायचंय, पण तात्पुरतं करायचंय का? आणि लाईफ टाईमचा याचा अर्थ काय आहे? हा कोर्स तुम्हाला एक वर्षासाठीचा आहे, कारण पुढच्या वर्षी दप्तर बदलणार आहे, कोर्स बदलणार आहे, नवीन मटेरियल येणार आहे, नवीन माहिती येणार आहे, अपडेट्स येणार आहे. कारण एक मोबाईल पण एक वर्षांपेक्षा जास्त काळ आता राहत नाही. टू जी पासून आपण वापरलंय, वन जी पासून आपण वापरलंय, आता फाईव्ह जी वापरायला लागलो. बदल केला ना. जुना मोबाईल आता चालणार आहे का आपल्याला? नाही चालत आहे. त्याप्रमाणे हेच दप्तर तुम्हाला पुढच्या वर्षी चालणार नाही, ते आपल्याला बदलावं लागेल. कारण अपडेटेड राहायचं असेल तर नीट लक्षात घ्या, आजही काही लोकांकडे बटनावाला फोन आहे, फोन लागत नाही असं आहे का? लागतो ना, पण ज्याला बदलायचंय त्यांनी बटनाचा फोन कधीच सोडून दिला, त्यांनी स्मार्टफोन घेतला, टू जी घेतला, थ्री जी घेतला, फोर जी घेतला, आता फाईव्ह जी घेतला. तुम्ही जसं फोन बदलला ना तसं नॉलेज पण बदलणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हाला प्रत्येक वर्षी नवीन नॉलेज घ्यावं लागेल, नवीन अपडेटेड नॉलेज तुम्हाला घ्यावं लागेल आणि त्यासाठी रिसोर्सेस जे असतील ते आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. कारण मी हा ज्यावेळेला मराठीतला पहिला चॅट जीपीटी आणि ए आय कोर्सचा सुरू केला त्यावेळेला फक्त चॅट जीपीटी होतं. अवघ्या काही दिवसामध्येच को पायलट आलं, लगेचच जेमिनाय आलं, लगेचच आता ग्रोक पर्यंत आलं, डीपसीक आलं आणि अजून खूप सारे येत राहतील. मग आता आपल्याला सगळ्यांचं अडॉप्ट करावं लागेल, हळूहळू सगळ्या गोष्टी अक्वायर कराव्या लागतील, शिकावं लागेल, त्याच्याशिवाय पुढे जाणं अनिवार्य होणार आहे. त्यामुळे आपल्याला हे करायचंच आहे. तर हे बिल्डिंग तुम्हाला बांधण्यासाठी फाउंडेशन मजबूत करणं गरजेचं आहे. याचं टाइम टेबल काय आहे ते नक्की बघा. दहा आठ दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत Lonawala या ठिकाणी हे ऑफलाईन सेशन घेतलं जात आहे. ज्या लोकांना खूपच लांब आहेत, ज्या लोकांना काही कारणास्तव येणं शक्य नाहीये, मात्र हे सगळं पटलंय, अशा लोकांसाठी आम्ही हेच मॉडेल त्याच दिवशी ऑनलाईन वरती देणार आहोत. Is called as hybrid model. जे तिथं बसलेले लोक करतात ते तुम्ही तुमच्या घरी बसून पण करणार आहात. तुम्ही पण त्याचे एक पेड मेंबर असणार आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला पण डिलिव्हर केल्या जातील. फक्त तुम्ही तिथं येऊ शकत नाही कारण तुमची काही फॅमिली अडचण असू शकते, प्रवास नाही करता येत आहे, बाळ लहान आहे, एकटीला परमिशन मिळत नाही, दोघांनी जाणं शक्य नाही, त्यांना रजा नाहीये, माझ्यावर यायला कोण नाही, आदल्या दिवशी सण आहे, आपल्याकडे कारणांची यादी खूप असते. पण ज्याला करायचंच आहे ना त्याला काही कारण नसतं. आणि म्हणून अशा लोकांसाठी आम्ही एक हात पुढं केला की तुम्ही त्या दिवशी चक्क छानपैकी सगळ्यांना बाहेर बोर्ड लावायचा, don't disturb, आणि तुमचं लॅपटॉप, कॉम्प्युटर, टॅब किंवा मोबाईल घेऊन बसायचं आणि आठ तास आमच्या सोबत राहायचं. तर तुम्ही घरून पण ह्या सगळ्या गोष्टी शिकू शकणार आहे. आणि तुम्हाला त्याच्यासाठी आम्ही वेळ देतोय. घरच्यांना कन्व्हिन्स करा की बाबा मला त्या दिवशी कोणी हलवायचं नाही, मला माझं काम करायचंय, मला पुढे जायचंय. मी शिकले कशासाठी? घरी बसण्यासाठी नाही, मला माझ्या ज्ञानाचा उपयोग करण्याची योग्य वेळ आणि योग्य संधी मिळते, तर मला आता थांबवू नका, मला आता पुढे जाऊ द्या. आता पूर्णपणे तुमचा ऑनलाईन आणि ऑफलाईन हा सपोर्ट आम्ही ज्यावेळेला देतो त्यावेळेला तुमचा कोर्स त्या ठिकाणी आम्ही डिझाईन करून तयार करून देणार आहोत. दुसरी गोष्ट काय, तुमच्या कोर्सचं digital marketing chat G P T I टूलच्या माध्यमातून कसं करायला पाहिजे हे शिकवलं जाणार आहे. तुमचा वेळ वाचला पाहिजे याच्यासाठी काही ई बुक्स आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तुमच्या कोर्सचं सेलिंग, पहिली गोष्ट आहे की वन म्हटलेलं आहे तिथं तुम्हाला कोर्स क्रिएशन आहे, टू म्हटलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला मार्केटिंग आहे, आणि थ्री म्हटलेलं आहे तिथं त्याचं सेलिंग आहे. एकाच कोर्समध्ये तुम्हाला क्रिएशन, मार्केटिंग आणि सेलिंग या तिन्ही गोष्टींचं नॉलेज दिलं जाणार आहे. प्लस तुम्हाला पुढचे तीन महिने सपोर्ट देणार आहोत. कोर्स तुम्ही करताय की नाही, कसा केलाय त्याचं गायडन्स करणार आहे, आमची टीम ऑब्झर्व करणार आहे, आम्ही तुम्हाला परत त्याच्यावर मार्गदर्शन करणार आहे. आणि लाईफ टाईम ऍक्सेस आम्ही तुम्हाला देणाऱ्या गोष्टींचा दिलेला आहे, मात्र प्रत्येक वर्षी तो रिन्यू करावा लागेल. त्याचे चार्जेस नसतील या कोर्सचे, हेच कोर्स रिन्यू करण्याचे चार्जेस नसतील. नंतर नवीन कोर्स ज्या वेळेला तयार होणार आहेत ते तुम्हाला घेताना चार्ज पे करावा लागेल. पण मग याच एकच वर्षाचं याचं सबस्क्रिप्शन का दिलं जात आहे? आम्हाला मागं अनुभव असा आला की लोकांनी घेतलं, त्याला कव्हर घातला, मस्तपैकी ठेवून दिलं, हळदी कुंकू वाहिलं, पाया पडले, केलं काहीच नाही. आता आम्ही तुम्हाला थोडंसं भीती घालतोय की तुम्हाला हे दरवेळेला करायचं आहे, घेऊन नुसतं ठेवू नका, वापर करा, पुस्तक फाटू द्या, दुसरं घेऊ आपण.
उद्देश आमचा हा आहे की तुम्ही घडला पाहिजे आणि यासाठी हा कोर्स तुमच्यासाठी आम्ही डिझाईन केलेला आहे. ज्यांच्यासाठी केलाय त्यांना तो वापरता आला पाहिजे, त्यात कुठलंही कारण त्यांनी देऊ नये आणि ते मध्ये आणू नये. आता याचबरोबर मी स्वतः एक फोटोग्राफर आहे, पंधरा वर्ष मी स्वतः फोटोग्राफी केलेली आहे. आजही माझं डिजिटल स्टुडिओ चालू आहे. फोटोग्राफी आणि शूटिंगचं माझं जे नॉलेज आहे ते मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईलमधून चांगले फोटो कसे काढायचे, चांगलं शूटिंग कसं करायचं, कॅमेऱ्याचं सेटिंग काय असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण सेल्फी काढतो त्यावेळेला आपला पदर उलटा येतो ना, डाव्या नाकातली नथ उजव्या उजव्या नाकात दिसते, आपली गुजराती साडी होऊन जाते. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला छोट्या छोट्या असतात पण माहित नाही सेटिंग काय करावं, एच डी क्वालिटीला आपल्या कॅमेऱ्याला कसं ऑन करावं, जसं आपण एस एल आर कॅमेरा वापरतो तसा कसा कॅमेरा वापरला पाहिजे. आणि तुमचा जोच वापरताय मोबाईल तोच तुमचा खूप चांगला आहे. वेगळा कॅमेरा, वेगळं नियोजन करण्याची गरज नाही आहे. याचंच सेटिंग कसं बदलायचं, व्हाईट बॅलन्स करून कसं फोटोग्राफी करायची, याचं प्रॉपर नॉलेज तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्यामुळे तुमचे व्हिडिओज तुम्ही शूट करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्याचं एडिटिंग करावं लागेल, त्याची काही ऍप्लिकेशन्स मी तुम्हाला देणार आहे की तुम्ही तुमचे व्हिडिओ स्वतः एडिट करू शकता. आता मग एडिट आणि शूट जर इथं करायचं आहे तर मग ए आय कडच्या व्हिडिओचा उपयोग कधी करायचा? ए आय तर डायरेक्ट रेडीमेड व्हिडिओ तयार करून देणार आहे, पण आपल्याला मिक्स करायचं आहे. मी आतापर्यंत जो अनुभव घेतला तो असा आहे की नुसतेच जर ए आय न केलेले व्हिडिओज असतील किंवा पोस्ट असतील तर ते ग्राहकांना ओळखता येतात आणि त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी तेवढी राहत नाही. जेवढा तुमचा आवाज ऐकल्यानंतर पुढचा माणूस जागा होईल तेवढं ए आयचा आवाज ऐकल्यानंतर त्याला कळतं हे रेडीमेड आहे, तो कनेक्ट होत नाही. एखादा ऑटो कॉल जर आपल्याला लागला तर आपण अख्खा ऐकतो का? नाही, तो कट करतो आणि सोडून देतो. आपल्याला काय वाटतं हे बाई बोलती तिकडून मोबाईल मधली, ते सोडून, है ना. आणि म्हणून आपण काय करणार आहे, याला हायब्रिड मॉडेल तुमचं सुद्धा आम्ही तयार करून घेणार आहे की काही व्हिडिओज जे इन्फॉर्मेटिव्ह असतील ते तुम्हाला स्वतःला द्यायचे आहेत तुमच्या आवाजामध्ये, तुमच्या चेहऱ्याबरोबर. ज्या ठिकाणी तुम्ही चेहरा दाखवायचा नाहीये त्या ठिकाणी तुम्हाला ए आयचा चेहरा विकसित करून घेता येणार आहे. अगदी पंधरा सेकंदापासून एक तासांच्या व्हिडिओपर्यंत तुम्ही व्हिडिओज कसे करायचे, काय नक्की करावं लागेल याची संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा कोर्स आहे हा खरं तर फोटोग्राफी आणि व्हिडिओ आणि एडिटिंगचा, पण तो इनबिल्ड मध्ये याच्यामध्येच तुम्हाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट आहे की यासोबत आम्ही ज्या इंटरेस्टेड लोकांसाठी ग्रुप तयार केलेला आहे त्यांनी व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये ही लिंक दिलेली आहे.
त्याप्रमाणे तुम्ही हा ग्रुप जॉईन करणं गरजेचं आहे. की ज्या लोकांना हा विषय पटलाय, ज्यांना पुढे यायचंय, ज्यांना स्वतःमध्ये बदल करायचा आहे, दर महिना एक लाख रुपये उत्पन्न कमवायचंच आहे, मी जे शिकले ते माझ्या संसाराला, माझ्या पुढच्या भविष्यासाठी उपयोगातच आणायचं आहे. आता खूप दिवस आपण वेगवेगळे मार्ग बघितले, आपल्यावरचा विश्वास वाढला, चार दिवस पाच दिवस आपण एकत्र राहिलो, कॉन्फिडन्स तुम्हाला आला आणि जर तुम्हाला तो ट्रस्ट बिल्ड झालेला आहे की जे आम्ही देतोय ते तुम्हाला उपयोगाचं आहे. जो फॉर्म तुम्ही व्हिजन सेटिंगचा भरला, अजून नाही भरला, डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तो फॉर्म भरा. जवळपास तुम्हीच सांगाल की सर याच्यामध्ये चाळीस प्रश्न विचारलेले आहेत, त्यातले पंचवीस तीस प्रश्न असे आहेत की हो किंवा नाही उत्तर द्यायचं आहे, त्यातले जवळपास वीस पेक्षा जास्त उत्तर माझे नाही आहेत. मग मला हा कोर्स करायला पाहिजे तर लवकर करायला पाहिजे. एक तर तुम्हाला Mahashala भेटायला खूप उशीर झालाय, आता ही साथ सोडू नका. ऑलरेडी उशीर झालाय, हे भेटायला ऑलरेडी उशीर झालेला आहे, आता भेटलाय तर आता त्या ग्रुपमधनं त्या कळपातून बाहेर जाऊ नका. कारण मी बोल्ड स्टेटमेंट करतोय, हे रेकॉर्डिंग चालू आहे, तुम्ही सुधारला तर फक्त महाशाळेतच. हे वाक्य लिहून ठेवा. नंतर तुम्हाला इतकं प्रेमानं, लाडानं, हक्कानं हाताला धरून शिकवणार खरंच कोणी मिळणार नाही. आम्ही स्वतः कोर्सेस केलेले आहेत, त्या लोकांचे नंबर नाहीत मिळत, त्यांचे बोलायचं तर लांब, ऑफिसचा नंबर मिळतो, मेल करा म्हणून सांगितलं जातं, मग तीन दिवसांनी उत्तर मिळतं. मला आत्ता तहान लागली, मला आत्ता उत्तर पाहिजे, नाही मिळू शकलेलं आम्हाला. आणि हे अनुभव आम्ही घेतलेत, आम्ही ज्या काळामध्ये शिकत होतो. आणि त्यावेळेला ठरवलं की अशा लोकांसाठी आपण कोर्स डिझाईन करू की ज्यांना खरं याची गरज आहे, आणि ती गरज ओळखून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलाय. तर ही साथ आता ब्रेक करू नका, जोडले राहूयात. शुभ मुहूर्तावरती आपण हे डिसिजन घेत पुढे पुढे चाललेलं आहे. कारण या बाबी जर तुम्ही पटलेला आहे तर इंटरेस्टेडच्या ग्रुपला तुम्ही जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये आत्ताच लिंक शेअर केलेली आहे. या प्रॉपर पद्धतीनं ज्या वेळेला तुम्ही पुढे येताय तर ही कोर्सची इन्व्हेस्टमेंट आहे. इन्व्हेस्टमेंट काल तुम्ही बघितली की पन्नास हजारांपेक्षा जास्त किंमत देऊन पण आपल्याला ते मटेरियल मिळणार नाहीये. मात्र आज जे तुम्हाला पे करायचं आहे ते ट्रेन the ट्रेनरसाठी किती अमाऊंट असेल, काय डिस्काउंट असेल, ते पुढच्या स्क्रीनवरती बघा. युजिंग चॅट जीपीटी आणि ए आय टूलचं पेमेंटची लिंक तुम्हाला दिली जाणार आहे. स्टार्ट डेट आहे दहा तारीख, बरोबर, दहा ऑगस्ट, आणि लोकेशन आहे आपलं Lonawala.
सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेड्यूल असेल, सहा पर्यंत तुम्ही आउट होऊ शकता. टोटल पॅकेजची व्हॅल्यू अंदाजे नाही तर हे खूप वेगवेगळ्या गोष्टी जर एकत्र तुम्ही केल्या तर काय कॉस्टिंग होतं इथं बघा. वन डे ऑफलाईन ज्यावेळेला आम्ही घेतो त्यावेळेला चार हजार ते सहा हजार रुपये हा नुसता ट्रेनिंगचा पार्टचा खर्च येतो विदाऊट मटेरियल. महागीता आम्ही ज्यावेळेला त्याच्यात ऍड करून देतो त्यावेळेला ते पाच हजार रुपयाचं मटेरियल आहे, कारण थ्री स्टार हॉटेल तुम्हाला शिकवून शिकवण्यासाठी घेऊन जायचंय, फाईव्ह स्टार हॉटेलला घेऊन जायचंय, तर तो कमीत कमी तेवढा खर्च तुम्हाला बेअर करावा लागतो. चॅट जीपीटी ए I टूलचे व्हिडिओज एकत्र करून ज्यावेळेला आम्ही देतो त्यावेळेला तो दुसरा कोर्स तुम्हाला ऍक्टिव्ह करून द्यायचा आहे, त्याचे पाच हजार रुपये होतात. हंड्रेड प्लस रेडीमेड ई बुक्स तुम्हाला प्रॉम्प्टचे दिले जातात, त्याची तीन हजार रुपये कॉस्ट आहे. Mahashala Foundation सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जातं, वन थाउजंड रुपीज कॉस्ट आहे. थ्री मंथचं रिचार्ज मीटिंग तुम्हाला दिली जाते पंचवीस तासांची, त्याचे सहा हजार रुपये चार्ज लावला जातो. वन इयर व्हॉट्सअप आणि पूर्ण सपोर्ट तुम्हाला कॉलिंगचा आमच्या टीम कडून दिला जातो. झूम मिटिंगचा सपोर्ट त्याच्याबरोबर तुम्ही ऍड करा, four thousand rupees. Recorded course आणि पर प्लस तुम्हाला पर्सनल मेंटरशिप दिली जाते. वेगवेगळे या कोर्सच्या व्यतिरिक्त पण अजून काही मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, त्याची कॉस्ट आहे पाच हजार रुपये. तुम्हाला रोडमॅप तयार करून दिला जातो, ऑनलाईन कोर्सचं क्रिएशन तुमच्याकडनं करून घेतलं जातं प्रॅक्टिकली, त्याचे दोन हजार रुपये. वन इयरची मिनी वेबसाईट दिली जाते, तुम्ही केली तर ती एक हजार रुपये आहे, आम्ही तुम्हाला करून देतोय तिथं तर त्याची अडीच हजार रुपये कॉस्ट होते. टॉपिक बेस्ड ई बुक तुम्ही सोशल मीडियासाठी ए आयच्या माध्यमातून ट्रेन the ट्रेनरचं जे आम्ही तुम्हाला देणार आहे त्याची कॉस्ट दोन हजार रुपये आहे. वैदिक मॅथ्सचं किट तुम्हाला सर देणार आहेत, त्यामध्ये दोन किट्स तुम्हाला मिळणार आहेत की ज्याच्यातून तुम्ही तुमचे दोन ऍडमिशन करू शकता. त्या दोन ऍडमिशनची कॉस्ट तुम्हाला माहिती आहे, ती तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा. आम्ही इथं बेसिक कॉस्ट फक्त ऍड केलेली की वन थाउजंड रुपीज, पण तुम्ही हे सेल केल्यानंतर कमीत कमी चार हजार पाच हजार तुम्ही घेणार आहात, त्यामुळं दोन किट तर तुम्हाला असेच मिळत आहेत, त्याची कॉस्ट तुम्ही ऍड करा. याचबरोबर तुम्हाला सन्मान चिन्ह पण प्रत्येकाला दिलं जाणार आहे, त्याचसोबत तुम्हाला ट्रॉफी दिली जाणार आहे, सर्टिफिकेशन होणार आहे. Mahashala Foundation चं सरकारमान्य संस्थेचं एक चांगलं डिजिटल मार्केटिंग आणि ए आय टूलचा कोर्स पूर्ण केल्याचं सर्टिफिकेट तुमच्या ऑफिसची शोभा वाढवणार असेल आणि एकत्रित आम्ही तुम्हाला हे सर्टिफिकेट देतोय Mahashala आणि NETSCHOOL. टोटल याची जर कॉस्ट काढली तर एक्केचाळीस हजार रुपये होते.
काल काढलेलं बजेट ते अजून ऍड करू शकता तुम्ही. हे मटेरियल आम्ही तुम्हाला देतोय आणि हे जर तुम्हाला सगळे एकत्र करून पाहिजे असेल तर हा कोर्स काय किमतीचा होऊ शकतो हे तुम्ही अंदाज लावू शकता. आज बुकिंग जे करणार आहेत त्यांना एक्स्ट्रा बोनसेस आम्ही देणार आहोत. जे इमिजिएट लेवलला आता तीन चार दिवस झाले आमच्या सोबत आहेत, त्यांनी ते पेशन्स राखलेले आहेत, आमच्या बरोबर आलेले आहेत, तर हे बोनसेस तुमच्यासाठी आम्ही देतोय. आता नेट स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांसाठीची स्पेशल ऑफर काय, तर जे इमिजिएट डिसिजन घेतात आता, तर एक्केचाळीस प्लस एक्केचाळीस हजार प्लस रुपयांची डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनची जी ही ऑफर आहे, इमिजिएट लेवलला घेताय, रेग्युलरची असते ती किती असते बघा. येत्या बहात्तर तासामध्ये रजिस्ट्रेशन करणाऱ्यांसाठी सात हजार नऊशे नव्याण्णव, लाईव्ह ऑफलाईन ट्रेनिंग आणि प्लस वन इयर सपोर्ट आहे. ए I chat G P T आणि सोशल मीडिया कोर्स क्रिएशन सर्व एकाच पॅकेजमध्ये तुम्हाला करता येणार आहे. तुम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला गायडन्स मिळणार आहे. वैदिक मॅथ्सच्या व्यवसायामध्ये स्केलिंगची तुम्हाला आम्ही त्यासोबत गॅरंटी देतोय. फक्त मर्यादित जागा आहेत, त्यामुळं तुमची आज घेतलेलं तुमचं डिसिजन हे तुम्हाला लाईफ टाईमसाठी उपयोगाचं पडणार आहे. रेकमेंडेड डिस्काउंट ऑफर आजच्यासाठी काय आहे ती बघा, की जे लोक ऍक्शन टेकर आहेत, ज्यांचा स्वतःवरती विश्वास आहे, आतापर्यंत सांगितलेलं समजलेलं आहे आणि ज्यांना एक लाख रुपये पुढे घेऊन जायचं आहे, त्या लोकांच्या आवडीची ऑफर ही वन टाइम लॉन्च केली जाते seven thousand nine hundred ninety nine only. आणि जे लोक पहिले आता तीस लोक येणार आहेत त्या लोकांसाठी आहे six thousand nine hundred ninety nine, म्हणजेच सात हजार रुपये. आपण सेवन फिगरला टच करायला चाललेलो आहे. सात हजार रुपयाच्या या ऑफर बरोबर प्रॉपर पद्धतीने आपण घेणं गरजेचं आहे. सारांश काय आहे बघा, पॅकेजची किंमत एक्केचाळीस हजार प्लस आहे, ऑफर प्राइस सात नऊशे नव्याण्णव ही रेग्युलर आहे. पहिले जे लोक आत्ता बुकिंग करणारे आहेत त्या लोकांसाठी सहा हजार नऊशे नव्याण्णव. पहिल्या तीस लोकांसाठी ही ऑफर राहणार आहे, नंतरच्या लोकांसाठी ती बंद झालेली असेल. टप्प्यांमधली ऑफर काय आहे ती बघा, पहिल्या तीस लोकांसाठी सहा नऊशे नव्याण्णव, त्याच्यानंतर जे लोक बुकिंग करतील त्यांना सात नऊशे नव्याण्णव, त्याच्यानंतर जे बुकिंग करतील त्यांना नऊ नऊशे नव्याण्णव. आणि लेट जॉईनरसाठी रेट्स वाढलेले असतील, कारण इथंच कळतं तुम्ही काय डिसिजन घेताय. ऑलरेडी बावीस ऍडमिशन झालेले आहेत, हे पण लक्षात घ्या. आणि मी लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे किती ऍडमिशन झालेले आहेत. पेमेंट आलेले लोकांचे स्क्रीनशॉट ग्रुपमध्ये तुम्ही बघितलेले आहेत, त्यामुळे नंतर तुम्हाला हाच कोर्स पुढच्या वेळेला ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला फुल प्राइसला घ्यावा लागणार आहे. आता अर्जंटली जे डिसिजन घेणार आहेत त्यांच्यासाठी सिक्स ट्रिपल नाईनची ऑफर आहे. पुढे या कोर्सची हंड्रेड पर्सेंट किंमत वाढलेली असेल.
स्क्रीनशॉट कॉपी करून घ्या. Google Google Pay, phone pay किंवा Paytm याच्यावरती सिक्स ट्रिपल नाईन ही अमाऊंट पाठवा आणि कारण आपल्याला दिवस आता कमी राहिलेले आहेत. इमिजिएट डिसिजन घेणाऱ्यांसाठी ही ऑफर आहे. पुढच्या बॅचला करणाऱ्यांसाठी बारा हजार रुपये किंवा त्याही पेक्षा जास्त ऑफर रेट होणार आहे, हे हंड्रेड पर्सेंट आहे. कारण तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलला हा प्रोग्राम घेणार आहात, वन डे सपोर्ट मिळणार आहे, वन डे ट्रेनिंग लाईव्ह समोर करून घेतलं जाणार आहे आणि काळजीनं सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर आम्ही शेअर केलेल्या आहेत. जे सांगितलंय, जे रेकॉर्ड करून दिलेलं आहे, जे तुम्ही आता पाहिलंय ते सगळं तुमच्यासाठी आम्ही रेडी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यातला एकही गोष्ट आम्ही कट करणार नाही. उलट अजून काही तुम्हाला देता येईल ते पण आम्ही ठरवतोय. तो नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी घेतो. तोपर्यंत तुम्ही स्क्रीनशॉट दिलेला आहे, या स्क्रीनशॉटला पेमेंट करणं सुरू करा, कारण आता वेळ आपल्याकडं कमी आहे. पुढच्या दहा मिनिटांमध्ये हे डिसिजन घेतल्यानंतर आपण त्यांना बुकिंग ऑफरमध्ये घेतोय, आयदर आपण त्यांना नेक्स्ट ऑफरमध्ये घेऊन जाणार आहे. त्यामुळे मला जे सांगायचंय ते तुम्हाला परफेक्ट कळलंय. काही लोकांचं पेमेंट यायला लागलेलं आहे. यासाठी nine double six five seven six three nine seven one या नंबरवरती इमिजिएट पेमेंट करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.